आज मी इथे वर्षभर टिकणारा अत्यंत बहुगुणी असा moravla बनवतेय. एकदा बनवून ठेवा आणि वर्षभर तुम्ही तो खाऊ शकता आणि अगदी सोपी पद्धत आहे, कोणीही बनवू शकेल. यामध्ये मी साखरेचा वापर अजिबात केलेला नाहीये. इथे एक किलो आवळा घेतलेला आहे मी. पहिल्यांदा हा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हा धुवून घेतलेला आवळा आपल्याला आता छान असा कोरडा करून घ्यायचा आहे. अजिबात ओलसर राहता कामा नये. नॅपकिननं तो व्यवस्थित असा कोरडा करून घेतेय मी. एका बाजूला कढईमध्ये मी पाणी गरम व्हायला ठेवतेय. आवळा आपण पहिल्यांदा वाफवून घेणार आहोत. बरेच जण काय करतात, तो आवळा पाण्यामध्ये शिजवतात, मग त्यामध्ये जो आवळ्याचा अर्क आहे तो त्या पाण्यामध्ये पूर्ण उतरतो. त्यापेक्षा असा वाफवून आवळा घ्यायचा, म्हणजे त्यामधलं जे काही पौष्टिक घटक आहेत ते आवळ्यामध्ये तसेच राहतात, ते पाण्यामध्ये निघून जात नाहीत. यावरती मी चाळण ठेवली आहे. हे आवळे चांगले कोरडे करून घ्यायचे आणि या चाळणीवरती ठेवायचे आहेत. हे ओलसर राहिले तर पाक खराब होऊ शकतो, जास्ती दिवस टिकणार नाहीत. त्यामुळे चांगले कोरडे करून मग या चाळणीवरती हे सगळे आवळे मी ठेवलेले आहेत. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनिटे हे आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. आवळे होत आहेत तोपर्यंत इथे मी गूळ चिरून घेतेय. गूळ एकदम बारीक असा चिरून घेतल्यामुळे त्या आवळ्यामध्ये पटकन मिक्स होतो, लगेच शिजला जातो. एक किलो आवळ्यासाठी इथे मी आठशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. आवळे वाफवून झालेत, हे मी एका कापडावरती काढून घेतेय आणि हे पण आपल्याला छान असे कोरडे करून घ्यायचे आहेत. वाफवून घेतलेत त्यामुळे ते ओलसर झालेले असतात थोडे, त्यामुळे चांगले कोरडे करून मी ते घेतेय. हवं तर तुम्ही पाच दहा मिनिटे फॅन खाली देखील ठेवू शकता, म्हणजे चांगले कोरडे होतील. कोरड्या केलेल्या आवळ्यांना इथे मी फोर्कनी थोडंसं टोचून घेतेय, म्हणजे जे गुळाचा पाक आहे तो आतपर्यंत छान असा मुरला जाईल. एका कढईमध्ये मी इथे जो गूळ आपण चिरून घेतलाय तो घालायचा आहे. आठशे ग्रॅम गूळ आहे हा. यामध्येच हा आवळा घालून घ्यायचा आहे. गॅस सुरुवातीला मी मीडियम हीटवरती ठेवलाय. हे पहिल्यांदा मिक्स करता येत नाही थोडं, जसं जसं गूळ वितळेल तसं तसं हे छान असं लगेच मिक्स होतं, गूळ पातळ होतो त्यामुळे. दोन मिनिटातच तुम्ही इथे पाहताय गूळ छान असा वितळायला लागलेला आहे, त्यामुळे हे मिक्स करणं देखील पटकन सोपं होतंय. बरेच जण हा moravla बनवताना निम्मी साखर निम्मा गूळ असा करतात किंवा साखरेपासून देखील असा moravla बनवला जातो, पण मी इथे पूर्ण गुळापासून बनवतीये.
गॅस आता मी कमीच ठेवलेला आहे. पंधरा मिनिटे झाल्यानंतर आवळ्याचा पण रस त्या गुळामध्ये मिक्स होतो आणि हे मिश्रण अजून पातळ दिसतं. पण जसजसा वेळ जाईल, जसजसं शिजेल तसतसं हे छान असं दाटसर होतं. हे पूर्ण पातळ आणि पाण्यासारखं झाल्यानंतर गॅसची हीट आपल्याला मोठी ठेवायची आहे आणि याला उकळी काढून घ्यायची. एक दोन ते तीन मिनिटे आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. याला उकळी आल्यानंतर दोन ते तीन मिनिटे गॅस मोठा ठेवल्यानंतर आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे अगदी आणि आरामात याला शिजून द्यायचं आहे. हा आवळा त्या पाकामध्ये मुरण्यासाठी थोडा वेळ जावा लागतो, म्हणजे छान असा पाक त्यामध्ये मुरला जातो. हे शिजत असताना अधेमध्ये आपल्याला सतत मिक्स करून घ्यायचं आहे. जवळपास एक तास लो हीटवरती मी हे शिजवून घेतलेलं आहे आणि या आवळ्याचा कलर बघताय तुम्ही, पहिल्यापेक्षा पूर्ण वेगळा झालेला आहे. पूर्ण याला गुळाचा कलर आलाय आणि हे आतपर्यंत व्यवस्थित मुरलंय का ते चेक करण्यासाठी मी एक इथे एक फोडून बघितलाय. इथे पाहताय तुम्ही आवळ्याला पूर्णपणे गुळाचा कलर आलेला आहे आणि छान आतपर्यंत त्याचा रस गेलेला आहे. म्हणजे हा आपला moravla तयार झालाय. हे मी आता पूर्ण थंड करून घेतेय. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेलची पूड, सुंठ पावडर घालू शकता, मी नाही घातलेला. मस्त जबरदस्त वर्षभर टिकणारा असा हा आपला moravla तयार आहे. एक मी तुम्हाला ओपन करून दाखवते. मस्त असा यामध्ये पाक मुरलाय. एका स्वच्छ आणि कोरड्या काचेच्या बरणीमध्ये हा आवळा तुम्ही वर्षभर ठेवून खाऊ शकता, अजिबात खराब होत नाही. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंट करून सांगा. आवडला असेल हा तुम्हाला moravla तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत भेटू एका मस्त अशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.